Bhoomiputra News, वास्तव बातमी. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक संपल्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणाच्या मागणीसाठी रणशिंग फुंकलाय. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील यांनी आजपासून आमरण उपोषण करण्यास सुरुवात केली आहे. मात्र गावातीलच काही नागरिकांनी विरोध करत या उपोषणाला परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी प्रशासनाकडे केली होती. त्यानंतर पोलिसांनीही जरांगे यांच्या उपोषणाला परवानगी नाकारल्याचं बोललं जात आहे. मात्र या मुद्द्यावर आज अंतरवाली सराटीच्या ग्रामपंचायतीमध्ये ठराव घेण्यात आला. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला परवानगी देण्यात यावी का याबाबत घेण्यात आलेल्या ठरावाच्या बाजूने 5 सदस्यांनी मतदान केलं तर इतर 5 सदस्यांनी विरोधात मतदान केलं. अखेर गावच्या सरपंचांनी आपलं निर्णायक मत जरांगे यांच्या उपोषणाच्या बाजूने दिल्यानं हा ठराव मंजूर झाला असल्याची माहिती ग्रामसेवकांनी दिली आहे. ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावानंतर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की मागील 2 दिवसात आम्ही उपोषणाबाबत गावात सह्यांची मोहीम राबवली. यावेळी गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्ही उपोषण करावं यासाठी सहमती दर्शवत सह्या दिल्यात. त्यामध्ये सर्व जातीतील लोकांचा समावेश आहे. या गावकऱ्यांचे मी आभार मानतो. असं उपोषण करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या परवानगीची गरज नसते, त्यामुळे ठराव घेण्याची गरज नाही असं माझं म्हणणं होतं. मात्र आता ठरावही मंजूर करण्यात आलाय, त्यामुळे मी सर्वांचं अभिनंदन करतो.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.